मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक कथा, गरीब शेतकऱ्याचा वाड्यातला अनुभव. एका गावात एक गरीब shetkari होता. खूप कष्ट करूनही त्याला पिकातून फारसं काही मिळत नव्हतं. कर्जाचं ओझं वाढत चाललं होतं. तो नेहमी श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करायचा, महाराज, माझ्या कुटुंबाला वाचवा, मला मार्ग दाखवा. एका रात्री तो शेतातून घरी जात असताना गावाच्या टोकाला असलेल्या जुन्या वाड्याजवळून गेला. गावात अफवा होती की तिथे भूत आहे, पण शेतकऱ्याला दुसरा मार्ग नव्हता. तो आत शिरला आणि वाड्यात थंडगार वारे वाहू लागले. भिंतीवरून सावल्या हलू लागल्या. अचानक त्याच्या डोळ्यासमोर काळी आकृती उभी राहिली. त्याचा श्वास अडकू लागला. shetkari घाबरून श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊ लागला. स्वामी समर्थ महाराज, माझं रक्षण करा. क्षणात वाड्यात तेजस्वी प्रकाश पसरला. महाराजांची मूर्तीप्रमाणे छाया प्रकट झाली. भयानक आकृती कर्र आवाज करत नाहीशी झाली. शेतकऱ्याला वाटलं माझं रक्षण स्वामींनीच केलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या शेतात पिकं चांगली यायला लागली. गावकरी म्हणू लागले, स्वामी महाराजांची कृपा ज्यावर होते त्याला कधीही वाईट दृष्टी लागू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.